हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आपली इंडियन खाद्यसंस्कृती ही खूप मोठी आहे आणि खूप महान आहे आणि आपल्या इंडियन खाद्यसंस्कृतीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे आपले इंडियन मसाले. प्रत्येकाच्या घरीच मसाले साठवण्याची वेगवेगळी पद्धत असते. मी माझ्या किचनमध्ये मसाले कशा पद्धतीने स्टोअर करून ठेवते ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एक वर्षापूर्वी खडे मसाले ठेवण्यासाठी हा लकडी डब्बा मी परचेस केलेला आहे, पण आधी आपल्या सर्वांच्याच घरी हा जो स्टीलचा डब्बा असतो त्यामध्ये मी मसाले कसे ठेवते हे मी तुम्हाला सांगणार आहे. हा स्टीलचा डब्बा आहे तो मला माझ्या लग्नात जी भांडी भेटली होती त्यासोबत भेटलेला आहे. खूप मजबूत आहे. नेहमी आपण जेव्हा मसाल्याचा डबा भरतो तेव्हा काय करायचं, त्याच्या तळाशी एक टिश्यू पेपर किंवा एखादा पेपर टाकायचा आणि त्यानंतर त्यामध्ये वाट्या ठेवून तिथे आपल्याला अजिबात मसाले भरायचे नाहीत, तर त्या वाट्या आपल्याला बाहेर काढून घ्यायच्या आहेत. आणि जेव्हा आपण मसाल्याचा डबा भरणार त्याआधी मसाल्याचा डबा हा एकदम स्वच्छ करून घ्यायचा आणि छान असा सुकवून घ्यायचा. मसाले भरण्यापूर्वी वाट्या आपण अशा एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये मी बेसिक मसाले ठेवणार आहे, जे मसाले आपल्याला रोजच्या फोडणीसाठी लागतात. तर यामध्ये एका वाटीमध्ये मी जिरे भरून घेतलेले आहे. जिरे मी ऑलरेडी साफ वगैरे करून घेतले होते आणि नेहमी मी डीमार्टचे जिरे आणते. त्याचबरोबर मोहरी ठेवलेली आहे आणि बडीशेप पण मी बऱ्याचशा पदार्थांमध्ये वापरते, जसं की पराठे वगैरे बनवणं किंवा थालीपीठ बनवणं, वड्या बनवणं, त्यासाठी मी बडीशेपसुद्धा या मसाल्याच्या डब्यामध्येच ठेवते. त्याचबरोबर कसुरी मेथी, कसुरी मेथीचा माझा एक मोठा डबा आहे, पण बऱ्याचशा फोडणीमध्ये सुद्धा मी कसुरी मेथी वापरते, म्हणून मी यामध्ये कसुरी मेथी ठेवलेली आहे. त्याचबरोबर पावडर मसाल्यांमध्ये फक्त हळद आणि लाल मिरची पावडर या नेहमीच्या मसाल्याच्या डब्यामध्ये मी ठेवते आणि बाकीचे सगळे पावडर मसाले जे आहेत ते मी वेगळ्या ठिकाणी ऑर्गनाईज करते. तर या पद्धतीने मी इथे हळद ठेवलेली आहे. इथे पाहू शकता तुम्ही, इथे आपण ताटात घेतलं होतं, त्यामुळे जर आपल्या मसाल्याची काही सांडामांड झाली तर ती डब्यामध्ये होत नाही. आपण वेगळ्या ताटामध्ये घेतलं होतं तर इथे हळद सांडलेली आहे आणि हे ताट मी नंतर धुवून घेईन, त्यामुळे आपला मसाल्याचा डबा बिलकुलसुद्धा खराब होत नाही. तर याच पद्धतीने दुसरे कोणतेही मसाले जर आपण भरतानाच डब्यामध्ये सांडले तर मग तो डबा बरेच दिवस असाच खराब राहतो. त्यामुळे आपल्याला नेहमी वाट्या बाजूला घेऊन त्यामध्ये मसाला भरून ठेवायचा आहे. त्यानंतर थोडेसे तीळसुद्धा मी इथे मध्ये एका वाटीमध्ये भरून ठेवलेले आहेत आणि बऱ्याच पदार्थामध्ये मेथीची फोडणीसुद्धा घातली जाते, म्हणून मी एका छोट्या डबीमध्ये थोडेसे मेथीसुद्धा यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. सर्व वाट्यांमध्ये मसाला व्यवस्थित भरल्यानंतर त्या वाट्या त्यानंतर आपल्याला या मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने जर आपण मसाला भरला तर आपला डबा वारंवार खराब होत नाही आणि वारंवार घासण्याची सुद्धा गरज लागत नाही. जेव्हा आपल्याला वाटेल की डबा थोडासा खराब झालेला आहे तेव्हा खालील टिश्यू पेपर काढायचा आणि दुसरा टिश्यू पेपर घालून नंतर जसा आता रिफिल केला तसाच मसाल्याचा डबा रिफिल करून ठेवायचा. हळद आणि मिरची पावडरसाठी एक चमचा आणि इतर गोष्टींसाठी एक चमचा असे दोन चमचे यामध्ये ठेवून द्यायचे. या पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुमच्या लक्षात येईल की मसाल्याचा डबा खराब न होता आपण स्पायसेस छान पद्धतीने साठवून ठेवू शकतो. त्यानंतर एखादा वेगळा डबा घेऊन त्यामध्ये आपल्याला तेजपत्ता स्टोअर करून ठेवायचा आहे. त्यामुळे पानं न मोडता तो तेजपत्ता अगदी छान असा राहतो. तुमच्याकडे उभी बरणी असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. ओवा हा आपल्याला थोडा जास्तच प्रमाणात लागत असतो, खाण्यासाठी लागतो किंवा मग इतर पदार्थांसाठी सुद्धा लागतो. त्यामुळे काचेच्या वेगळ्या बरणीमध्ये मी ओवा असा बाजूला स्टोअर करून ठेवते. हा व्हिडिओ मी खूप महिन्यापूर्वी शूट करून ठेवला होता. आता माझ्या मोबाईलमध्ये स्टोरेज संपत आलं होतं म्हणून मी चेक केलं तर इथे मला हा व्हिडिओ सापडला. त्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्याशी आज शेअर करत आहे. आणि हा खडे मसाले ठेवण्यासाठीचा डब्बा आहे तो मी एका वर्षापूर्वी म्हणजे पाठीमागच्या वर्षीच्या संक्रांतीनंतर घेतला होता. एक वर्ष झालं मी हा डब्बा वापरते आणि याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. डबा लॉक करण्यासाठी या पद्धतीची पितळेची कडी याला दिलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये एक लाकडी चमचासुद्धा आहे. या पद्धतीने हा डबा आपण लॉक करू शकतो. याचा सरफेस हा एकदम प्लेन असा आहे आणि छान असं फिनिशिंगसुद्धा आहे. बॅक साईड पाहू शकता तुम्ही, याची छान अशी बॅक साईडसुद्धा आहे आणि लाकडी फ्रेममध्ये हा काचेचा वरचा जो डोअर आहे त्यामुळे आत ठेवलेल्या वस्तू आपण सहज पाहू शकतो. आणि याच्यातील मेन महत्त्वाची गोष्ट अशी म्हणजे की प्रत्येक डबा आपण वेगवेगळा काढू शकतो आणि एक डबा वापरून त्यातील वस्तू संपल्यानंतर वेगवेगळा पुसून नंतर त्यामध्ये मसाला फिल करून त्यामध्ये ठेवू शकतो. ही यातील खूप महत्त्वाची गोष्ट आहे. यामध्ये अजूनसुद्धा डबे असतात, त्यामध्ये मात्र असे वेगवेगळे कंपार्टमेंट दिलेले नसतात. वेगवेगळे कंपार्टमेंट असतात पण त्यातील एक डबा आपण असा वेगळा काढू शकत नाही. त्यामुळे हा डबा मला आवडला. हा डबा मी ॲमेझॉनवरून मागवलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. डबा वापरण्यापूर्वी टिश्यू पेपरनी दोन वेळा मी याला छान असं पुसून घेतलं. यामध्ये आपण खडे मसाले ठेवणार आहोत. अशा लाकडी डब्यामध्ये शक्यतो आपण पावडर मसाले न ठेवता खडे मसालेच ठेवावे, कारण पावडर मसाल्यामुळे हा डब्बा लवकर खराब होऊ शकतो. जसं की हळद किंवा लाल मिरची पावडर ठेवली तर त्या पद्धतीचा कलर या डब्याला येतो आणि शिवाय जास्त सांडामांडसुद्धा होते. हा डब्बा लाकडी असल्यामुळे याला आपण धुवूसुद्धा शकत नाही, त्यामुळे असे खडे मसालेच यामध्ये ठेवावे. यामध्ये मी मिरे ठेवलेले आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या डब्यामध्ये लवंगा ठेवलेल्या आहेत आणि तिसऱ्या डब्यामध्ये वेलची ठेवलेली आहे आणि दालचिनीचे असे छोटे छोटे तुकडे करून यामध्ये मी ठेवलेले आहेत. जर आपण खडे मसाल्यांसाठी असा एक डबा वापरला तर प्रत्येक वेळी आपल्याला वेगळा वेगळा डबा काढत बसण्याची गरज लागत नाही. त्यानंतर मसाला वेलची एका डब्यामध्ये मी भरून घेतलेली आहे आणि हे जे चक्री फूल असतं ते सुद्धा यामध्ये ठेवलेलं आहे. कोणत्याही प्रकारची बिर्याणी असो, पुलाव असो किंवा इतर कोणतेही पदार्थ असो, त्यामध्ये आपण जे खडे मसाले वापरणार आहोत, जे मसाले तुम्ही वारंवार वापरता ते तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. मी माझ्या गरजेनुसार यामध्ये मसाले ॲडजस्ट केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा गरजेनुसार यामध्ये तुम्ही मसाले साठवून ठेवू शकता. थोडेसे तेजपत्तासुद्धा मी मध्ये कट करून यामध्ये ठेवलेले आहेत. त्याचबरोबर जायफळ आहेत ते सुद्धा यामध्ये ठेवलेले आहेत. रोजच्या वापरासाठी मी एका काचेच्या छोट्या डबीमध्ये एक जायफळ वरती काढून ठेवलेलं आहे आणि बाकीचे जायफळ यामध्ये ठेवून दिलेले आहेत. त्याचबरोबर यामध्ये मी खडा हिंग ठेवणार आहे. खडा हिंग मला बऱ्याचशा पदार्थांसाठी सुद्धा लागतं आणि यामध्ये आपण खडा हिंग ठेवलेला आहे आणि लवंगासुद्धा ठेवलेल्या आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारचे किडे किंवा मुंग्या या डब्याला लागत नाहीत. तर इथे या पद्धतीने मी माझ्या खड्या मसाल्यांचा डबा हा रिफिल केलेला आहे. पाहू शकता तुम्ही, हा डबा दिसायला सुद्धा अगदी युनिक दिसतो. या पद्धतीने जर असे आपण स्पायसेस ऑर्गनाईज केले तर आपल्याला स्वयंपाक करताना पण खूप छान वाटतं. सध्या मी अशा पद्धतीने स्पायसेस ऑर्गनाईज करून ठेवलेले आहेत आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी शूट केलेला आहे आणि हा व्हिडिओ जरी तुम्हाला पाहायचा असेल तर मी लवकरच घेऊन येणार आहे. त्यामुळे Simskitchen Marathila यूट्यूबवरती सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इन्स्टावरती फॉलो करा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जरा जरी काही उपयुक्त वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.